पेडणे तालुक्यातील सर्व बालरथ खराब स्थितीत असल्याची तक्रार माजी मुख्यमंत्री तथा हरमल पंचक्रोशी हायस्कूलचे अध्यक्ष लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी केली. सरकार देत असलेल्या निधी व्यतिरिक्त शाळा व्यवस्थापनाला बसच्या देखभालीसाठी अतिरिक्त 1 लाख रुपये खर्च होतो अशी माहिती त्यांनी दिली. या बस बदलून देण्याची मागणी त्यांनी पुढे केली.
आमी बालरथाचेर दर वर्सा किमान प्रत्येक बालरथाचेर मॅनेजमेंटाक सरकार जे दिता फ्युएलाचें आनी ड्रायव्हर वेजीस जे दितात ताच्या पलीकडे किमान 1-1 लाख खर्च करचो पडटा. चारय बशीचेर आमकां 5-1 लाख खर्च आमी करतात.
पण ती सर रिप्लेस करपाची स्कीम गव्हर्मेंट
रिप्लेस करपाची स्कीम आसली, आमी रिप्लेस करपा खातीर प्रपोजलय धाडलो. 7 वर्सांनी स्किमी प्रमाणे रिप्लेस करूंक जाय. आमच्या बशींक आतां 12, 13, 14 वर्सां जालीं. दर वर्सा खर्च करून आमी अप टू डेट करता, वर्सा खातीर मातशें करता, जाग्यार हाडटा, पूण सगळ्या मॅनेजमेंटाक तें शक्यय नासता न्ही. पूण आमकां पत्र आयलें की आमचे कडेन आतां बशी ना तुमकां दिवपाक. पूण सरकार जागो केन्ना जातलो, केन्ना तरी अनर्थ जालो जर, अरे ल्हान भुरगीं 20 ते 60 60 65 65 सुद्दां भुरगीं एका एका बशीन वेगवेगळ्या स्कुलांतलीं येता आनी ते बशी हे कंडिशनान आसुंकूच जाय.
जर कंडिशनान सर जर ना जाल्यार ती स्कीम तरी ती सरकारान बंद करची अशी तुमकां दिसना?
हय, पूण ती बंद करून
स्कुलांचेर परत बंद,
हय, रोश येतलो न्ही.
बरोबर.
पूण ताणें कितें तरी पर्याय काडूंक जाय. मॅनेजमेंट घेता बशी जाल्यार व्हरूंक जाय, मॅनेजमेंटाक कितें तरी फिनान्शियल असिस्टन्स दिवंक जाय. जर तुमकां नाका पेक्षा मोती जाता व्हडलें जाल्यार तशें तरी करूंक जाय.
खुबशे शाळांनी सर ड्रायव्हर नाजाल्यार ते ताका हेल्पर म्हूण दवरला, ते ओवर एज जाल्लेले आसा, तेंचोय प्रॉब्लम.
हय, ओवर एज जाल्लो आसा. तुमकां तरणाटो तरणो बांड असो इतक्या पगाराक कोण मेळटलो? त्यामुळे कोण जाणटो आसा जाणटो चलयता, पूण जाणटो ड्रायव्हर जालें हेचें दुख्ख ना, हाची ही समस्या व्हडली ना. ताच्या परस समस्या ही गाडयांचे बहुतेक कंडिशन हे सामकें डिटरिएट जाल्लें आसा. ताका लागून जशी जर 7 वर्सां जातकीर तुमी रिप्लेस करूं शकनात, 12 वर्सां जालीं 13 वर्सां जाल्ल्या गाडयांकूय जर रिप्लेस करूं शकनात जाल्यार किमान मेंटेनन्साक तरी, मेंटेनन्साची तुमी जबाबदारी घेवंक जाय न्ही. आमी आमच्या चारय बशींच्यो तळवटी बदल्ल्यो.
ते पापेलांव कशें कितें तरी आसलें, ते बुराक पडून जेन्ना भुरगे सकयल वचपाचो धोको दिसूंक लागलो तेन्ना आमकां तळवटी बदलच्यो पडल्यो. सरकारान हाचेर खंय तरी अनर्थ अनर्थ जाय पर्यंत वाट पळोवची न्ही, मागीर खडबडून जागे जावप हें योग्य न्हय. सरकाराक आनी हें एक्युमुलेट करून दवरलें जाल्यार ते प्रॉब्लम सुटना न्ही. सुटावो जावंक जाय जाल्यार थोड्या थोड्यांक तरी दिवंक जाय न्ही. तुमी जाय जाय तशी प्रायोरिटी ठरया किंवा तालुका वायज दियात, पूण त्यो रिप्लेस करूंक जाय ही गजाल खरी आसा. आनी रिप्लेस जाय पर्यंत मेंटेनन्स वाडोवंक तरी जाय किंवा सरकारच्या गॅरेजीन व्हरून आमकां दुरुस्त करून दियात.
एलईडी लाईट मासेमारीमुळे श्रीलंकेतील पारंपरिक मत्स्य व्यवसाय नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याचे नॅशनल फिश वर्कर्स फोरमचे सरचिटणीस ओलान्सियो सिमॉइस यांनी सांगितलं. श्रीलंका येथे नुकत्याच झालेल्या अभ्यास दौऱ्यात ते सहभागी झाले होते. यात इतर 12 देशांचाही समावेश होता. केंद्र आणि राज्य सरकारनं याची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे.
निगंबो, श्रीलंका. आनी आमी आयज फिल्ड ट्रिपाक गेलेले आनी जेन्ना आमी फिशरमॅना कडेन एक धाकटी जमा जाली, मीट जाली, थिंगा आमकां कळ्ळें की हांगाय एलईडी लायट फिशींग चलता आनी तशेंच करून जायती डिस्ट्रक्टीव गियर्स यूज जाता. आनी ह्या कारणा खातीर आयज जे नुस्तेकार जे आसा, बारीक मच्छीमार जे आसा, ते आयज प्रोफेशन सोडून थोडे कामदार जाल्या, प्लंबर जाल्या, कार्पेंटर जाल्या. अशें करून श्रीलंकाची फिशरीज जी फिशींग धंदो जो आसा तो आयज काबार जाता. आयज डीप सी हिंगा फिशींग चलता. डीप सी फिशिंगानूय आयज नुस्तें ना, पूण हेजेर सिद्ध जाता की आमकां गोंयान जे कायदो आमी घडलेलो 2016नान आनी सबसिक्वंटली 2017नान, तो कायदो जो एलईडी लायट बॅन जे आसा ते आजून पासून गोंयान जावना. आनी फाटले सिजन पळयलें जाल्यार हे एलईडी लायट फूल स्विंग अजून पासून चलता, even after the court direction. पूण आमी सरकाराक मागता की हे एलईडी लायट फिशींग जे आसा बंद करपाक जाय, कित्याक हे आमी श्रीलंका नाल्यार दुसरी कंट्री भशेन जावपाक नाका. हे जे नुस्तें प्रोटेक्ट करपाक हे सगल्याचेर इंट्रस्टेड आहा, बोटकार आसूं या बारीक मच्छीमार आसूं. सो हांव मागता, जशें करून आमचो WFFP general सेक्रेटरीन मागलां की एलईडी लायट फिशींग बंद करचें म्हणून. हवाई असो हवाई जी कंट्री आसा ती बरी फीश मॅनेजमेंट करता की ते जे फीश ब्रिडींग एरियाज आसा त्या एरियांनी ते बॅन करता, वर्स एक वरस 2 वरस अशें करून ते फीश स्टॉक मल्टिप्लाय करता. सो आमी हे बरी सिस्टम हाडपा जाय की फीश मॅनेजमेंट आनी फीश प्रोटेक्शन करपा खातीर, नाल्यार आमचे मच्छीमार जे आसा हे बिजनस काबार जातले, नुस्तें काबार जातलें, मच्छीमार काबार जातले आनी पर्यावरण काबार जातलें.
केंद्र आणि राज्य सरकारनं या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची मागणी ओलान्सियो सिमोईस यांनी केली. कोरगाव येथे आंब्याचं झाड कोसळल्यानं दोन घरांचं सुमारे 1.5 लाखांचं नुकसान झालं. अग्निशमन दलानं त्वरित घटनास्थळी दाखल होऊन हे झाड हटवले.
आले साका पळय मरे, तुका तो कितें सांगता म्हाका आनी तुका कळता. 11 वरांक पडला.
खूप डॅमेज जालें.
हय हय, घराचें हें गेलां आनी आमचे दोनूय घरांचें गेलां आनी सोबून हें गेलें पाकडी कशी सोबून पोपटी.
ओके.
पत्र्याची.
तेन्ना पावस बी कितें आहलो?
ना, काय ना, पावस बीस काय ना.
हे झाड 11:30 सुमार पडले.
म्हाका सांग, कितलेशे डॅमेज जाले आसतले आतां, म्हणजे तुमचे जे नळे आनी कितें कितें कितले जाले आसतले डॅमेज?
लाखभर जातले.
हय न्हू? ओके ओके. आतां तुमी कशे रावतात का मागीर दुसरे सायडीन बीन रावता?
दुसऱ्या सायडीन रावता, दुसऱ्याचे.
ओके. मागीर रातभर तुमकां पावस बीन पाणी सगळें खाला आयलें तर?
पाणी येयलें म्हणून कापेत.
आं हां, ओके. ते झाड आहले पळय कितले वर्साचे आशिल्ले अंदाज?
आतां आमकां बाबा खबर ना.
खूब वर्सां.
100 वयर.
हय हय.